शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. नवीन हवामान अंदाज आला आहे, पाहूयात काय अंदाज दिला आहे. पंजाबराव ढग यांनी एक नवीन अंदाज आजच आता इतक्या काही अवघ्या काही तासात प्रसारित केला आहे. राज्यात म्हणजेच आज 22 तारखेपासून पावसाचा जोर पुढील काही दिवस वाढणार आहे. आजपासून विदर्भाकडून पाऊस सुरू होईल. तो 27 ऑगस्टपर्यंत राज्यातील प्रत्येक गावात 2 वेळेस हजेरी लावणार आहे. धरण क्षेत्रात देखील पाऊस वाढेल असा पाऊस होणार असल्याची माहिती ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ पंजाबराव ढग यांनी दिली आहे. दरम्यान मुंबई, नाशिक, पुणे, नगर, उत्तर महाराष्ट्रात जास्त पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून उर्वरित राज्यात देखील जोरदार पाऊस पडणार आहे. आजपासून विदर्भाकडून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असा प्रवास करत पाऊस जोरदार हजेरी लावणार आहे. आजपासून 23, 24, 25, 26, 27 ऑगस्ट राज्यात चांगले पाऊस पडणार असून 28, 29, 30 ऑगस्टला पुन्हा सूर्यदर्शन होणार आहे. दरम्यान ढगाळ वातावरण देखील राहण्याची शक्यता तज्ज्ञांनी वर्तवली आहे. त्यानंतर 31 ऑगस्ट व 1, 2, 3 सप्टेंबरला पुन्हा जोराचा राज्यात पाऊस पडणार आहे. मात्र शेवटी हे अंदाज आहे, वारे बदल झाला की वेळ ठिकाण बदलते अशी माहिती पंजाबराव ढग यांनी दिली आहे. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.